वक्फ बोर्डाला पैसे देण्यात गैर काय असा सवाल शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत केला. या पैशाचा गैरवापर झाल्यास मात्र कारवाई करण्यात येईल असं त्यांनी यावेळी स्पष्ट सांगितलं.
की नाना पटोलेंनी भाजपचं काम केलं.
का उबाठा गटाने नाही केलं का? उबाठा गटाने बी आमचं काम केलेलं आहे, काँग्रेसने बी केलेलं आहे आणि राष्ट्रवादीने पण केलेलं आहे.
हम्म.
म्हणून कोणी कोणी काम केलं याची यादी जर पाहिजे असेल
बरं
हम्म.
तर त्या महायुतीच्या नेत्यांकडे विचारा, ते तुम्हाला स-, सविस्तर देतील.
बरं गेम चेंजर ठरलेली लाडकी बहिणीत काही निकषमध्ये बदल होणार आहे का? आणि एकवीसशे ऐवजी तुर्तास पंधराशे रुपये दिले जात आहेत आणि यात काही निकष असे आहे की महिलांच्या घरोघरी जाऊन पडताळणी होणार, अशा सगळ्या चर्चा सुरू आहे.
जे पात्र आहेत त्यांना आता रेग्युलरली पैसे मिळतील. पंधराशेचे एकवीसशे करण्यासंदर्भामध्ये मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर येणारं पहिलं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये एकवीसशे करण्याचा प्रस्ताव घेण्याचा सरकारचा मनोदय आहे आणि तेव्हा तेव्हापासून त्यांना एकवीसशे मिळतील असा एक एकंदरीत अंदाज आहे.
Waqf Board जे आहे ते वक्फ बोर्डला निधी दिल्याचा एक जी आर काढण्यात आला आहे.
बैठो बैठो होत आहे.
मग त्यात काय वाव गैर काय? वक्फ बोर्डला पैसे देणे हे गैर नाही आहे.
नाही, पण अधिकाऱ्यांनी काढला परस्पर,
त्या पैशाचा वापर त्याच्या पैशाचा वापर इतर कामाला जर होत असेल तर त्यांना त्यांना आमचा विरोध राहील.
पण परस्पर मंत्र्यांना माहिती न होऊ देता किंवा आचारसंहिता कालावधीमध्ये अं, अधिकाऱ्यांनी स्वतःच्या मनाने काढलेला तो जी आर आहे.
मनाने काढला असेल तर त्यांच्यावर कारवाई निश्चित होईल.
अ, मंत्रिपदासाठी लॉबिंगचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय अशी माहिती मिळते.
मंत्रिपदासाठी प्रत्येकजण इच्छुक असतात. आपापल्या पद्धतीने मग आपल्या नेत्यांकडे जाणं, चार कार्यकर्ते पाठवणं, निवेदन देणं, हे सर्व प्रकारे प-, पूर्वीपासून घडत आलेले आहेत. परंतु जे नेते असतात ते या गोष्टीला सिरियस घेत नाहीत. ज्याची नियुक्ती करायची किंवा ज्याचं वर्णी लावायची तो नेत्याचा अधिकार असताना ते बजावतात.
अ, संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालन उभारण्यात आले, मात्र त्याची परिस्थिती अवस्था दयनीय आहे.
सगळ्या दयनीय अवस्था आता फिटल्या जातील. सगळं जे काही कालावधी होता या कालावधीमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये जास्त लक्ष होतं. आता हे दालनाचं सुद्धा काम होईल आणि महापौर निवासस्थानी जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं संग्रहालय किंवा तिथं जे त्यांचं आर्ट गॅलरी जे आहे तिथं ती सुद्धा पूर्णत्वात येईल. सहा महिन्यामध्ये त्याचंसुद्धा लोकार्पण केलं जाईल.
विधानसभा निवडणुकीमुळे स्थगित असलेल्या अ, स्था सहकारी संस्थांच्या निवडणुका आता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात त्याचं वेळापत्रक जाहीर होण्याचं सांगण्यात येत आहे.
जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि अनेक संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये घेतल्या जातील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.